नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक प्राचीन मंदिर पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. हे मंदिर जवळपास एक हजार वर्ष जुने असल्याचे म्हटले जाते. तसेच युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये देखील या मंदिराचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे मंदिर खूप खास आहे. दरवर्षी लाखो लोक हे मंदिर पाहण्यासाठी येत असतात. ज्या मंदिराविषयी मी आता बोलत आहे मित्रांनो, ते मंदिर आहे अंबरनाथ येथील प्राचीन शिव मंदिर. हे मंदिर आज आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तिथे पोहोचायचं कसं याची मी तुम्हाला आता माहिती देतो. मित्रांनो, मुंबईला आल्यावर सेंट्रल लाईन पकडून अंबरनाथ, बदलापूर, कर्जत आणि खोपोली यापैकी कोणतीही ट्रेन पकडून तुम्ही अंबरनाथला येऊ शकता. अंबरनाथला आल्यावर अंबरनाथ ईस्टला येऊन बाहेर शेअर रिक्षाने तुम्ही या मंदिराला मंदिराकडे पोहोचू शकता. कारण शेअर रिक्षा जास्त नाही, वीस रुपये ते फेअर घेतात. त्यामुळे सहज तुम्ही या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. अगदी मंदिराच्या जवळ येऊन तुम्हाला ते सोडतात. चला तर मग आता हे मंदिर पाहण्यासाठी आपण निघूया. तर मित्रांनो, मी आता प्राचीन शिव मंदिराच्या जवळ आलेलो आहे. तुम्ही माझ्या मागे एक कमान बघू शकता. इथून मंदिर फक्त एका मिनिटाच्या अंतरावर आहे.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव।
मंदिराच्या बाहेर फूल आणि हारा हाराचं दुकान तुम्हाला दिसेल. इथून तुम्ही फुलं आणि हार घेऊ शकता मंदिरामध्ये वाहण्यासाठी.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभू, कोटि नमन दिगंबरा.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप मस्त आणि प्रशस्त आहे. मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. तसेच मंदिर देखील सुबक आणि मोठे आहे.
निरंकार स्वरूप
असंख्य मूर्त्यांचं कोरीव काम तुम्हाला पूर्ण मंदिरावर दिसेल. मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी पद्धतीचे आहे.
शूलपाणी त्रिशूलधारी अवघडी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ.
हे शिव मंदिर अकराव्या शतकातील ऐतिहासिक हिंदू मंदिर आहे, जे शिलाहार वंशातील चित्तराजाने बांधले असावे. ठाणे जिल्ह्यातील या प्रदेशावर शिलाहार राजांची सत्ता होती. त्यांनी अशी बारा मंदिरे बांधली. त्यापैकी हे एक अंबरनाथ मधील शिवमंदिर, जे आजपर्यंत भक्कम स्थितीत उभे आहे.
नाथ नागेश्वर हरो हर पाप साप विशापकं महादेव महान भोले सदा शिव शिव शंकरा.
मंदिराला तीन प्रवेशद्वार आहेत आणि ती दक्षिण, पश्चिम आणि उत्तर अशा दिशेला आहेत.
जगतपति अनुरक्ति भक्ति सदैव तेरे चरण हो, क्षमा हो अपराध सब जय जयति जगदीश्वरा.
इथलं बांधकाम, इथलं कोरीव काम, मंदिराची रचना खरोखरच पाहण्यासारखी आहे. त्या काळातील जीवनशैली कशी होती हे या मंदिराच्या शिल्पाकृतीमध्ये दाखवण्यात आले आहे.
वालधुनी नदीच्या काठावर वसलेले हे शिवमंदिर एक अप्रतिम वास्तुशिल्पाचे उदाहरण आहे. मंदिराच्या प्रत्येक दगडावर सुंदर नक्षीकाम करण्यात आलेले आहे. काही ठिकाणी हत्ती कोरलेले आहेत तर काही ठिकाणी तुम्हाला देवदेवतांच्या मूर्ती पाहायला मिळतील. काही ठिकाणी तुम्हाला गणपतीची पूर्ण मूर्ती कोरलेली दिसेल. याच्या खांबांवर पूर्ण नक्षीकाम केलेले आहे. मंदिराला प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ही सर्व नक्षीकामं तुम्हाला पूर्ण मंदिरावर दिसून येतील.
गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालुम्।
मंदिराबाहेर आसनस्थ ब्रह्माची मूर्ती तुम्हाला दिसेल. मंदिराच्या बाहेर आल्यावर तुम्हाला कळेल की तिथे पण एक शिवलिंग आहे. तिथे पण दर्शनाला मोठी रांग असते. इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये आपल्याला दोन नंदी पाहायला मिळतात. मुखमंडपातून मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपण सभामंडपात येतो. मंदिराच्या आतमध्ये लहान पायऱ्यांनी उतरल्यावर तुम्हाला शिवलिंगाचे दर्शन घेता येते. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ पर्यंत मंदिर दर्शनासाठी उघडे असते. अंबरनाथमधील या प्राचीन शिवमंदिराला आंबरेश्वर मंदिर असे देखील म्हटले जाते. दरवर्षी अंबरनाथमध्ये या प्राचीन शिवमंदिराच्या जवळच एक शिवमंदिर कला महोत्सव होत असतो.
हा महोत्सव तीन दिवसाचा असतो, जो प्राचीन शिवमंदिराच्या इतिहासाची जाणीव करून देतो. महाशिवरात्रीला या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. लांबच्या लांब रांगा असतात. मंदिराच्या बाहेर एक मोठी जत्रा असते. श्रावण सोमवारला पण या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. तसेच दर सोमवारी पण इथे गर्दी असते.
चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिम् भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी। चिदानन्दसन्दोहमोहापहारी।